नाद एकच फक्त बैलगाडा शर्यत. भव्य बैलगाडा शर्यत खोच ग्रामस्थांनी आयोजित केली होती. मोखाडा तालुक्यातील खोच गावामध्ये विक्रमगड मतदारसंघाचे आमदार हरिश्चंद्र भोये यांच्या उपस्थितीत या स्पर्धा घेण्यात आल्या. या ठिकाणी भाजपाचे ज्येष्ठ जिल्हा पदाधिकारी विठ्ठल पाटील, तालुका अध्यक्ष संतोष चोथे, आदिवासी जिल्हा आघाडीचे हरिश्चंद्र जाधव, एकनाथ पवार, साईराज पाटील, दिनेश पाटील, ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत बैलगाडा शर्यत पार पडल्या. या स्पर्धेसाठी नाशिक, हरसुल पेठ, सुरगाणा, मोखाडा, जव्हार, शहापूर, इगतपुरी दूरवरून शेतकरी आपले बैल व बैलगाडा घेऊन स्वखर्चाने बैलांचा खेळ पाहण्यासाठी व दाखवण्यासाठी या ठिकाणी येत असतात. बक्षीस मिळेल या उद्देशाने ही बैलगाडा शर्यत होत नसून फक्त शेतकरी व बैलांचा खेळ पाहण्यासाठी बैलगाडा शर्यत आता ग्रामीण भागात सुद्धा मोठ्या प्रमाणात होत आहेत. राजकीय नेत्यांचे वाढदिवस, सण उत्सव या निमित्ताने बैलगाडा शर्यतीचे महत्त्व, स्पर्धकांचा उत्साह, स्पर्धकांची संख्या वाढताना दिसते. लहान मुलं, युवक, वयोवृद्ध शेतकरी, नागरिकांची संख्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होती. काल झालेल्या स्पर्धेमध्ये जवळपास 40 स्पर्धकांनी सहभाग नोंदवून प्रत्यक्ष या शर्यतीत भाग घेतला होता. या ठिकाणी इनाम म्हणून 500 ते 1000 रुपयेपर्यंत लढण्यासाठी शेतकरी, बैल मालक बैलगाडा शर्यतीमध्ये सहभाग नोंदवत खेळीमेळीच्या वातावरणात या स्पर्धा पार पडल्या. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद एखाद्या ऑलिम्पिक क्रिकेट स्पर्धापेक्षा कमी नव्हता. आमदार हरिश्चंद्र भोये यांची प्रतिक्रिया आपण पाहणार आहोत.
या स्पर्धा अनेक असतात, परंतु बैलगाडा शर्यत ही खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांची शर्यत आहे आणि शेतकऱ्यांना आनंद देणारे आहेत. वर्षानुवर्ष त्या बैलांची ते निगा राखतात, काळजी घेतात आणि हा जो आनंद त्यांच्या चेहऱ्यावरचा बघून अतिशय चांगलं उत्साह निर्माण होणारं हे वातावरण या ठिकाणी आहे आणि खऱ्या अर्थाने बैलगाडा शर्यत होणं गरजेचं आहे. त्यातून लोकांना आनंद मिळतो. हे ग्रामीण भागातली जनता आहे, त्यांना या ठिकाणी करमणुकीचे साधनं नाही आहेत, परंतु आज ज्या पद्धतीनं हा परिसर पूर्णपणे या ठिकाणी खचाखच भरला, कुठल्याही प्रकारचं तिकीट नाही, काय नाही आणि असं असताना हा जो बैलगाडा शर्यत बघण्यासाठी उत्स्फूर्त अशी गर्दी पाहून खरोखरच मनाला आनंद वाटला आणि खऱ्या अर्थाने मराठी मातीचा खेळ असा हा बैलगाड्याचा खेळ आहे.
धन्यवाद. कुठून आलाय? हा, किती कसं का का आनंद आहे तुम्हाला गाडी?
हा शेतकऱ्यांचा खेळ आहे सर.
शेतकऱ्यांच्या खेळ आहे म्हणून तुम्ही आलाय.
शेतकऱ्यांचा खेळ आहे.
किती वाजेपासून आले?
वाटते थोडी.
किती वाजेपासून आले?
चित्राबाचा ना जीव घेता, फक्त त्याच्या त्याच्या जीवानं पळेल तेवढंच.
असं?
हो, त्याला गाडी नाही मारायची, आरी नाही लावायची, काही नाही करायची.
ज्याने पळेल तेवढं.
तेवढंच.
मी खास हौशीसाठी आलात तुम्ही?
हो, हौशीसाठी आलो.
बक्षीस वगैरे असं काय नाही?
नाही नाही नाही, पैशासाठी नाही.
फक्त हाऊस म्हणून केलं.
500 रुपये म्हणून काय, 500 रुपये आपलं कुठे जात?
ओके.